मित्राने मेसेज टाकला, ते जर 6 जागा देणार असतील तर आपला निर्णय चुकलाय, साहेबांना कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, वंचित बहुजन आघाडीला 6 जागा देऊ असा कुठलाही प्रस्ताव आतापर्यंत महाविकास आघाडीने कधीही समोर ठेवला नाही. बैठकीमध्ये 3 जागा देऊ, त्याही कुठल्या देऊ या संदर्भात कुठलीही भूमिका महाविकास आघाडीने क्लिअर केलेली नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट स्वतःच्या 10 जागा स्वतः निवडू शकतो. शिवसेना स्वतःच्या जागा 17 जागांची लिस्ट त्यांनी आज डिक्लेअर केली आहे, त्या स्वतः निवडू शकतात त्या जागा ते. काँग्रेस स्वतःच्या जागा स्वतः निवडू शकते. वंचितला तुम्ही ते जे काय 3-4 जागा देणार आहेत त्या जागा स्वतः निवडण्याचा अधिकार का नाही असा जाब विचारणारा एकही पठ्ठ्या महाराष्ट्रात नाही का? किंवा एकही जिगरबाज शेरणी महाविकास आघाडीची कॉलर धरून वंचित बहुजन आघाडीला स्वतःच्या निर्णायक जागा निवडण्याचा अधिकार का नाही हे केव्हा विचारणार? बरं, वंचित बहुजन आघाडीने आधी जागा डिक्लेअर केल्या असत्या तर आपण म्हणलं असतं की बाबा नाही, वंचित बहुजन आघाडीने घाई केली. काँग्रेस स्वतःच्या जागा डिक्लेअर करतंय म्हणजे त्या जागा ते वंचित सोबत शेअर करणार नाही. शिवसेना स्वतःच्या 17 जागा डिक्लेअर करतायत म्हणजे ते सुद्धा त्या जागा वंचित सोबत शेअर करणार नाही. राष्ट्रवादी स्वतःच्या जागांची त्यांची एक लिस्ट पक्की आहे, तेही ते त्या जागा वंचित सोबत शेअर करणार नाही. मग वंचितनी यांची आतमध्ये पंगत चालू असताना दारात पातेलं घेऊन खेटराजवळ उभं राहावं असं वाटतं का इथल्या बुद्धिजीवी लोकांना, इथल्या अकलमंद लोकांना असं वाटतं का की वंचितनी जे काय यांचं खाऊन पिऊन उरल खरकट ते खावं? इथल्या इतर ज्या दलित पक्षांसोबत कंपॅरिझन केलं जातं वंचित बहुजन आघाडीचं, त्या लोकांनी आत्तापर्यंत दलित, वंचित, अल्पसंख्याक समुदायातील नेतृत्वाच्या संदर्भाने काय भूमिका घेतलेल्या आहेत? आणि अशा कणाहीन नेतृत्वाची अपेक्षा जर वंचित करणं करत असाल तर भाऊ चुकीच्या जागेवर आलेला आहे. वंचित बहुजन आघाडी हे एक स्ट्रॉंग, कणखर, अल्पसंख्याक वंचित बहुजनांचं नेतृत्व करणारा पक्ष आहे. तो लाचारी पत्करणार नाही. ही बाबासाहेबांची राजकीय मुवमेंट आहे आणि ही मुवमेंट हाणून पाडण्याचा कुणालाही अधिकार नाही. <clears throat> तुम्ही ज्यांना मसीहा समजायलात ना, वंचित बहुजन आघाडी इकडं गेली तर बीजेपीचा फायदा होईल, वंचित बहुजन आघाडीकडनं बीजेपीचा फायदा होईल वगैरे, तर हे आता बंद करा. 10 वर्षापासून तुम्ही हेच तुंतुणं वाजवतात. जरा शिवसेनेला विचारा की तुमच्यातले एवढे लोक बीजेपीत का गेले? राष्ट्रवादीला विचारा तुमच्यातले एवढे लोक बीजेपीत का गेले?
किंवा काँग्रेसमधले जे काही लोक गेलेत, मातब्बर लोक गेलेत सो कॉल्ड, त्यांना विचारा की ते का गेले बीजेपीमध्ये. ज्या पक्षांचा पूर्ण डायरेक्ट इनडायरेक्ट सपोर्ट भाजपला आहे, तुम्ही त्यांच्याकडनं संविधान वाचवण्याची अपेक्षा, त्यांना मसीहा समजायला लागलाय, ज्यांना स्वतःला वाचवायला कोणीतरी येणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडी आज जर महाविकास आघाडीचा भाग झाली असती किंवा झाली तर खऱ्या अर्थानं महाविकास आघाडी तरली असती, एवढी ताकद वंचितची आहे. मग तरीही वंचितला दुय्यम दर्जाची वागणूक का देण्यात आली? तर ह्या डिफेंड करण्यामध्ये जास्त वेळ वंचितचा जाऊ नये असं मला वाटतं. म्हणून त्या संदर्भातलं हे पहिलं, म्हणजे आधी केलं वाटतं, हां, हे शेवटचं लाईव्ह. खूप लोकांना इनबॉक्सात येऊन मला बोलायची इच्छा होती की बाबा चुकला निर्णय, असं झालं तसं झालं. तर मला एका कणखर स्वाभिमानी नेत्याची अपेक्षा आहे आणि जो इथल्या वंचित बहुजन अल्पसंख्याक समुदायाला लिडरशिप देईल ते नेतृत्व म्हणजे माझं माननीय बाळासाहेब आंबेडकर. माझे मला लाचार पक्ष नेतृत्वाची अजिबात गरज नाही. मी तर बाळासाहेबांच्या सोबत आहे आणि ते या अटीवर म्हणजे याच्यावर आहे की स्वाभिमानाच्या, की बाकीच्या पद्धतीने अपमानित पद्धतीने वागणं, जगणं, जेवढं दिलं तेवढं घेणं खाणं. संविधान वाचवण्याचा ठेका फक्त वंचित बहुजन आघाडीने घेतलाय का? इथल्या अल्पसंख्याक समुदायाने, इथल्या वंचित बहुजनांनीच नेहमी सॅक्रिफाईस करायचं हे कुठल्या पुस्तकात लिहिलंय? तुम्ही यांच्या याद्या चेक करा जरा. तेच तेच काका, बाबा, दादा, मामा, चाचा, आजी, आजोबा त्यांनाच परत तिकीटं मिळाले. आजी तर नाही त्याच्यात. महिला शिवसेनेच्या 17 लोकांमध्ये एकही महिला कॅन्डिडेट नाहीये. तेव्हा जरा विचार करा की तुम्ही कुणाला कठगड्यात उभा करताय, कोणाच्या पाठीमागे उभा आहे. कळते का तुम्हाला? बुद्धिजीवी लोकांना मला हात जोडून सांगायचंय की तुम्ही सपोर्ट करू शकत नाही ना, तर किमान गैरसमज जन्माला घालू नका. तुमचे गैरसमज येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही कुणाकडनं इमानदारीची अपेक्षा ठेवता? एक एक पक्ष काढा आणि त्यांची हिस्ट्री काढा. वंचित बहुजन आघाडीमध्ये कोणीही त्या पद्धतीचा घोटाळा घपला करून इलेक्शनला उभं नाहीये. नावं बघा जरा, प्रोफेसर, वेगवेगळ्या जात समूह, वर्ग समूह, सगळ्यांना प्राधान्य आहे त्याच्यामध्ये. आता काही लोक म्हणतात की जरांगे पाटलांना समर्थन देणारी लोक वोटिंग करणार नाहीत तुम्हाला.
माझा गरीब मराठा बांधव आज जागा झालाय. त्याला कळतंय की इथल्या वर्चस्ववादी प्रस्थापित मराठ्यांनी त्याच्यासोबत काय केलंय. इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी स्वतःची भाकरी भाजण्यासाठी इथल्या गरीब मराठ्याचा नेहमीच वापर केला. त्यांचं सरपण म्हणून त्यांच्या चुलीत जाळले, स्वतःची भाकर भाजली. आज ज्या भाजपच्या विरोधामध्ये लढण्याची गरज आहे त्याच समाजाला भाजपची गरज, त्याच समूहाला तुम्ही परत बोकांडीवर घेण्याचं सांगतायत भाजपसोबत जाणाऱ्या लोकांना. आणि हे जे आहेत ना, आता एक कमेंट करतायत, विश्वास सर्वदे, बौद्ध समाज सोडला तर बाकी कोणीही मदत करणार नाही. असं नाहीये दादा, मी बुद्धिस्ट नाहीये, मी मुस्लिमच आहे. आणि औरंगाबादमध्ये जेव्हा आपण एक उमेदवार खासदारकीचा निवडून आणला होता तेव्हा आपण बुद्धिस्ट प्लस मुस्लिम असं होतं. मराठा बांधवही आपल्यासोबत येतील आणि मानसिक मनोधैर्य खचवण्याचं काम कुणीही करू नये. तुम्हाला हे महागात पडेल का तर उद्या कुणीही स्वाभिमानी राजकारणाला धजावणार नाही तुमच्या अशा ह्या नेभळटपणामुळे. मुळात इथल्या वंचित बहुजनांना स्वतःच्या बळावर निवडून येऊ शकतो हा कॉन्फिडन्स येणं खूपच गरजेचं आहे. नाही तर राजाच्या दरबारात राजाला हुजरा आणि मुजरा केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर राहणार नाही. आणि जर ते करायचं नसेल, लोकशाहीचं सार्वत्रिकरण करायचं असेल, लोकशाहीचं सामाजिकरण करायचं असेल तर आज बाळासाहेबांचे हात बळकट करणं खूप गरजेचं आहे. बाळासाहेबांच्या सोबत राहणं खूप गरजेचं आहे. हे जे खच्चीकरण करणारे मॅसेज टाकताय ना, त्यांना म्हणा विचारा तुमच्या आकांना जाऊन की का घेतलं नाही वंचित बहुजन आघाडीला सोबत, कोणत्या अशा जागा देत होतात तुम्ही वंचित बहुजन आघाडीला की ज्याच्यावर वंचित बहुजन आघाडीने तुम्हाला नकार दिला? कुठल्या जागा स्पष्ट बोला तरी म्हणा, कुठल्या जागा देत होतात तुम्ही ते, किंवा कुठल्या जागा वंचितने तुम्हाला मागितल्या होत्या ते. <coughs> जाऊन विचारा आपल्या आपल्या जागीरदारांना. इथं नका ते टिमकं वाजवू, येऊन नका आमच्या कार्यकर्त्यांना द्विधा मनस्थितीत टाकण्याचा प्रयत्न करू नका, त्यांचं खच्चीकरण करू. बाळासाहेबांचा कार्यकर्ता मागं हटणारा नाहीये, तुम्हाला तुमची योग्य जागा दाखवीन.